नमस्कार ओम साईराम जय शिवराय जय भीम मिनी होम मिनिस्टर फेम क्रांती मळेगावकर नमस्कार ओम साईराम मी बाल कलाकार सगळ्यांना हा जोड विनंती करतो संपूर्ण व्हिडिओ पहा कारण हो। एक आव्हान करण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही करत आहोत आव्हान असं आहे या पालखी सोहळ्यामध्ये हजारो भाविक भक्त शिर्डीला जातात साईनाथाच्या भेटीला जात असताना या वर्षी एक दुर्घटना घडली दुर्घटना अशी आहे की फक्त बारा वर्षाची चिमुरडी वैष्णवी प्रवीण जाधव इचा एक दुर्घटनेमध्ये खूप मोठा अपघात झाला की ज्याच्या म्हणजे त्या दुर्घटनेचं वर्णन करताना अंगावरती शहरे उभे राहतील आणि बघवणारी ना नाही अशी ना एवढी दुर्घटना घडली जवळपास या वाड्याला ऍडमिट केल्यापासून बारा लाख रुपये ऑपरेशन साठी खर्च होते ही मेडिकेअर हॉस्पिटल भोसली येथे ऍडमिट आहे तर एक हाच जोडून विनंती की आम्ही मदत केलेली आहे तुम्ही सुद्धा आमचे आमचे सर्व प्रेक्षक असतील आमचे आयोजक असतील सगळ्यांना हा जोडून विनंती करतो की आता हिचा जीव वाचवण्यासाठी लवकर बरं करण्यासाठी हिची घरची परिस्थिती अतिशय नाजूक आहे आणि शेतकरी कुटुंबातील ही परिवार आहे तर या वैष्णवींना वाचवण्यासाठी हिला मदत करण्यासाठी खाली दिलेल्या फोन पे नंबरवरती त्यांना मदत पाठवा तर एक तुम्ही मोठ्या मनाने सगळ्या हाताने मदत करा अशी अपेक्षा करतो मी तुमच्या सर्वांना हात जोडून विनंती करते की आम्ही ही मदत केली तुम्ही एक छोटस मदतीचा हात कारण की तुम्ही एका हातात घाल साईनाथ तुम्हाला हजारो हातात देईल साईनाथाच्या मी प्रार्थना करूयात की वैष्णवी लवकरात लवकर बरे व्हावी ओम साईराव